चला, लक्षवेधी क्रमांक 5. लक्षवेधी क्रमांक 5,
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 5.
श्री सचिन कल्याण शेट्टी.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, अक्कलकोट विधानसभेतील मेंदगी नगर परिषदेमध्ये मागील कित्येक दिवसापासून अतिक्रमण काढण्यासाठी वारंवार प्रशासनाला विनंती अर्ज स्थानिक लोकांनी दिलेले आहेत आणि या निवेदनावर प्रशासनाने दिनांक 16/4/2025 रोजी अतिक्रमण काढल्याचे उत्तर माननीय मंत्री महोदयांच्या उत्तरमध्ये आलेलं आहे. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्यामार्फत मी माननीय मंत्री महोदयांना सांगू इच्छितो की जे अतिक्रमण काढलं गेलेलं आहे हे तात्पुरत्या स्वरूपात काढलं गेलेलं आहे. मैंदर्गी हे शहर अक्कलकोट गाणगापूर रोडवर येतं, जे की गाणगापूर लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे आणि अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. माननीय मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की जे अतिक्रमण काढल्याचं उत्तर आपण दिलेलं आहे स्पेसिफिक जागेतलं आहे, ह्या व्यतिरिक्त अजून अतिक्रमण शिल्लक आहे, ते अतिक्रमण त्वरित काढण्याविषयी आपण सूचना द्याल का?
थोडक्यात घ्या प्रश्न. हा,
आणि काही जागा नगरपालिकेच्या हद्दीला लागून हे महसूलची जागा आहे, त्याची मोजणी झालेली नाही, त्यामुळे ते अतिक्रमण अजून प्रलंबित आहे. माननीय मंत्री महोदय ह्या संदर्भात त्वरित बैठक आयोजित करून मोजणीची प्रक्रिया लवकर संपवून उरलेल्या अतिक्रमणावर लवकर कारवाई करणार का?
मंत्री महोदय थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, इथे 25 अतिक्रमणं होती आणि त्यांना आपण नोटीस देऊन 16/4/2025ला सगळी अतिक्रमणं काढलेली आहेत. तरी सदस्यांनी जर सांगितलं की जर काही त्याच्यामध्ये राहिली असेल अजून तर ती निश्चितपणे काढण्यात येतील. त्याचप्रमाणे त्यांनी जे काही जमिनीच्या बद्दल सांगितलं तर ती कुठली जमीन आहे ते थोडंसं तपासून घ्यायला लागेल अध्यक्ष महोदय. आणि जर सदस्यांची मागणी असेल तर ह्या संबंधीची बैठक मी लावेन.
चला, बैठक लावतो म्हणाले, आता काय? हा,
अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना माझी विनंती एवढीच आहे की सदर बैठका आणि सदर निर्णय टाइम बॉन्ड ठेवून म्हणजे वेळेची मर्यादा निश्चित करून करतील का?
सांगा तुम्ही, तुम्ही बोला, एकत्र उत्तर द्या.
साहेब, सातारा नगर परिषदमधील करंजे येथे सर्वे नंबर 85 असून त्या ठिकाणी शासकीय मिळकत ही सर्वधर्मीय स्मशानभूमी आहे. सदर जमिनीवरती बगीचेचं आरक्षण असताना काही लोकांकडनं अनधिकृत बांधकाम करून त्या ठिकाणी मशीद बांधणे असेल, कंपाऊंड वॉल, संडास टाकी, फाउंडेशन इत्यादी बेकायदेशीर काम केलेलं आहे. ह्याच्या विरोधात तिकडच्या ग्रामस्थांकडनं ठराव देखील झालेले 2019 साली पाडण्याबाबत व संबंधित संस्थेला नोटीस दिली गेली होती आणि त्या नोटिसीच्या विरुद्ध संस्थेने न्यायालयात वक्फ बोर्डाकडे दाद मागितलेली असताना ती दावा फेटाळण्यात आलेला आहे. असं असताना अद्यापपर्यंत ते अनधिकृत बांधकाम निकषित केलं गेलेलं नाही आहे. तर या संदर्भात प्रशासनाला आदेश देण्यात येणार आहेत का, कारवाईबाबतच्या सूचना देणार आहेत का, याचं उत्तर संबंधित मंत्र्यांकडून मिळावं.
चला चला, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, ज्या जमिनीसंबंधी शासन म्हणजे तहसीलदार आणि वक्फ बोर्डाने त्या जमिनीवर दावा केला आहे अध्यक्ष महोदय, आणि हायकोर्टामध्ये हा दावा पेंडिंग आहे अध्यक्ष महोदय. आणि दुसरी जी जमीन आहे त्याच्यामध्ये जो एक दोन प्रायव्हेट ओनर आहेत अध्यक्ष महोदय, ज्यांनी त्या जागेवर शासनाच्या क्लेम केले अध्यक्ष आणि ती जागा पण आत्ता त्याला पण स्टे आहे हायकोर्टाचा अध्यक्ष महोदय, त्यामुळं कोर्टात मॅटर असल्यामुळे आपण आत्ता त्याच्यावर काही कारवाई.
चला, लक्षवेधी क्रमांक 7, भीमरावजी तापकीर.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 7.
नाही, 6 6 कोण आहे? चला, लक्षवेधी क्रमांक 6 घ्या.
लक्षवेधी क्रमांक 6.
एक
घ्या.
अध्यक्ष महोदय, एक छोटीशी सुधारणा आहे त्याच्यामध्ये, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणच्या ऐवजी झोपडपट्टी सुधार मंडळ वाचावं.
चला, विचारा, प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, चेंबूरमध्ये अध्यक्ष महोदय, चेंबूरमध्ये आपला फ्रीवे जो रोड मोठा रोड जातो त्याच्या खाली 2 टनेल आहेत साहेब, बोगदे आहेत. त्या बोगद्यांच्या वरती झोपडपट्टी आहे आणि ते जे बोगदे आहेत ते नेहमी लिकेज असतात, वर्षाच्या म्हणजे 12ही महिने लिकेज असतात. याचं कारण का वरती झोपडे आहेत आणि झोपड्याचा जो पाणी येतो तो निचरा बरोबर होत नाही, तो खाली टनेलवरती पडतो. मुंबई महानगरपालिका एवढंच काम करते आहे की जो पाणी कुठल्या गाड्यांवरती पडू नये म्हणून त्याला पाईप लावून कमसे कम 200 ते 300 बोगदे त्याला पडलेले आहेत. ते पाणी साईडला काढतात, परंतु त्याला वर जो वरती करायला पाहिजे, जिथे झोपड्या आहेत त्या झोपड्यांना जिथे हटवायला पाहिजे ते हटवत नाही, कारण का त्याही झोपड्या इतक्या डेंजर भागामध्ये आहेत की गेल्या वर्षी दगड कोसळून 2-3 माणसं तिथे दगावली गेलेली आहेत, तरी ते झोपडे काढत नाहीत.
प्रश्न घ्या, स्पेसिफिक प्रश्न घ्या, स्पेसिफिक प्रश्न घ्या.
हां, स्पेसिफिक प्रश्न एवढंच आहे की ते सर्व ज्या झोपड्या आहेत त्या झोपड्यांना मुंबई महानगरपालिका शिफ्टिंग करेल का? आणि तिथे आपल्या एक मिनिट VJTI कंपनीने एक मुंबई महानगरपालिकेला प्रस्ताव दिलेला आहे की तिथे मोठा गार्डन तुम्ही बनवा, ते सर्व झोपड्या काढून तिथे गार्डन बनवा. तर गार्डन आपण बनवता येईल का आणि तिथल्या झोपड्या हटवता येईल का?
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, 12/6/2025ला आपले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची या संदर्भात बैठक झालेली आहे आणि या ज्या हिलटॉप हट पुनर्वसन पॉलिसी तयार करण्यासाठी त्यांनी आदेश केलेले आहेत अध्यक्ष महोदय.
थोडक्यात विचारा.
त्यानुसार याच्यावर आपण कारवाई करू, कारण या सगळ्या ज्या तिथल्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यांना रिहॅब करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. तर ती पॉलिसी करण्यासाठी आत्ता आपण कारवाई सुरू केली.
चला, शेवटचा प्रश्न.
हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि शासनाने उत्तर दिलं आहे, पावसाळ्यात संभाव्य दरडी कोसळण्याच्या ठिकाणी दरड कोसळून जीवितहानी व वित्तहानी होऊ नये, मुंबई महानगरपालिकेतर्फे नागरिकांना नोटीस बजावण्यात येते आणि धोकादायक स्थिती असणारी घरे रिकामी करून नागरिकांचे तात्पुरते स्वरूपात स्थलांतर केले जाते. अध्यक्ष महोदय, हे खरं नाही आहे. महानगरपालिका नोटीस देते, परंतु त्या ठिकाणी ही आपण धोकादायक स्थितीमध्ये राहतात, त्यावेळी आपण काही दुर्घटना घडली तर आपण जबाबदार असाल अशा पद्धतीने नोटीस दिली जाते. माझी विनंती अध्यक्ष महोदय, माझ्या विभागामध्ये तक्षशिला सोसायटीची दरड आहे आणि फार मोठी उंच आहे आणि त्या खाली जवळजवळ त्रिमूर्ती चाळ, शिवगंगा चाळ आणि जय बजरंग सोसायटी याच्यावर 60 ते 70 झोपड्या आहेत, भिंतीला लागून आहेत, खेटून आहेत. अध्यक्ष महोदय, त्याचं पुनर्वसन करणं अत्यंत गरजेचं आहे.
चला, प्रश्न घ्या.
त्यावेळी शासन काय करणार आहे? अध्यक्ष महोदय, दुसरा विषय असा आहे की माझ्याकडे आरे कॉलनी वगैरे हा डोंगराळ भाग आहे, त्याच्यात चरणदेव पाडा हा आदिवासी पाडा आहे, त्या ठिकाणी 3-4 दरडी अशा एकदम धोकादायक आहेत, त्या शासन त्याला निधी उपलब्ध करून देणार का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, जे पण तिथे पात्र झोपडीधारक आहेत त्याचं पुनर्वसन करण्यासाठीचंच पॉलिसी बनवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे आत्ता ज्या धोकादायक जागेवर ज्या झोपडपट्ट्या आहेत तर त्याच्या सुरक्षित भिंती बांधणं, म्हणजे 9 मीटरपर्यंतच्या भिंती या आपल्या झोपडपट्टी सुधार मंडळातर्फे आपण बांधतो आणि त्याच्यामध्ये आत्ता 2023ला आपण 301 भिंती तिथे बांधल्या. आता 24-25मध्ये आपल्या 229 भिंतींचा प्रस्ताव आहे, त्यातल्या 40 आपण पूर्ण केल्यात, 150 चालू आहेत आणि 35 या टेंडर प्रक्रियेवर आहेत. तर आत्ता सध्या तर आपण त्यांना संरक्षित भिंत पुरवण्यासाठी आणि हे करण्यासाठी आणि नंतर आपण त्यांची रिहॅबची प्रोसिजर करू.
चला, नाही, लक्षवेधी क्रमांक 7. लक्षवेधी क्रमांक 7, भीमरावजी तापकीर.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 7.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, यामध्ये उत्तरामध्ये आपण या ठिकाणी खरं तर समाधानकारक जरी उत्तर दिलं असेल तरी सुद्धा पुणे महानगरपालिकेत नव्याने समाविष्ट झालेल्या 32 गावातील मालमत्ता कर हा ग्रामपंचायतीकडून आकारण्यात येणाऱ्या कराच्या दुप्पट आकारण्यात यावा आणि सदर गावचा मालमत्ता कर आधीच्या ग्रामपंचायत कराच्या दुपटीपेक्षा जास्त होणार नाही अशा पद्धतीने पुनरावलोकन करेपर्यंत मालमत्ता कर वसूल करण्यास स्थगिती देण्याबाबत महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949च्या कलम 450 अ अन्वये तत्कालीन मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी महानगरपालिकेला आदेश देण्यात आले होते. उत्तरामध्ये आपण सांगितलं की आम्ही या ठिकाणी आदेशाचं पालन करत आहोत, परंतु आजही माझ्या हातामध्ये एक बिल आहे, त्या बिलामध्ये महादेव बाजीराव धावडे यांना 59 लाख रुपयाचं बिल आलेलं आहे. तर ही अशी सर्व बिलं दुरुस्ती करून आपण त्या ठिकाणी जे आदेश तत्कालीन मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे त्याचं पालन करण्याचा आदेश तुम्ही या ठिकाणी त्वरित देणार आहात का? हा माझा झाला एक प्रश्न. दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की या ठिकाणी जी 23 गावं पुणे महानगरपालिकेमध्ये घेण्यात आलेली आहे, या 23 गावातील जे काही कर्मचारी काम करत होते, कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी काम केलं होतं, पण त्यांना आजपर्यंत त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या सेवेमध्ये घेतलेलं होतं, परत त्यांना काढलेलं आहे. खरं तर विभागीय चौकशी समितीचा अहवालानुसार मुद्दा क्रमांक 7 ते 10 हा वाचल्यास लक्षणीय कालावधीपासून कर्मचाऱ्यांचा समावेश करता येईल. सदर बाबीचे अवलोकन शासन स्तरावर व्हावे व तात्काळ शासनाने निर्णय घ्यावा.
चला
तर शासन अध्यक्ष महोदय, आपल्याला तुम्ही माझे 8 प्रश्न आहेत, तर तात्काळ त्यांनी त्या ठिकाणी याच्यावर आता जे उत्तर दिलेलं आहे ते उत्तर समाधानकारक नाही. जर तुम्हाला या ठिकाणी विभागीय चौकशी समितीने जो अहवाल दिलेला आहे त्या मुद्द्याचा जर आधारे आपण त्या ठिकाणी त्या मुलांचा समावेश करणार आहात का, एवढा माझा एक प्रश्न आहे. कारण महानगरपालिकेने यापूर्वी 20 सप्टेंबर 2021 रोजी तात्पुरत्या स्वरूपातील कर्मचाऱ्यांना घेतले होते, मग ग्रामपंचायतीला कामगारांना का घेता येत नाही? तर एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय असे या ठिकाणी माझे 2 प्रश्न आहेत. आणि बाकीचे प्रश्न, कारण आपण ज्या पद्धतीने बोलतोय रस्त्याच्या संदर्भात, ते माझे 3 प्रश्न बाकी आहेत, ते नंतर मी मुख्यमंत्री मंत्री महोदयांनी उत्तर दिल्याच्यात विचारतो आपल्याला.
चला, मंत्री महोदय,
ते तुमच्या आहे ते एक प्रश्न.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, 32 गावात जी आत्ता महानगरपालिकेत घेतली अध्यक्ष महोदय, त्याचा मालमत्ता मिळकत कराचा जो विषय आहे अध्यक्ष महोदय, आत्ता आपण मिळकत कर वसुलीस स्थगिती दिलेली आहे अध्यक्ष महोदय, आणि आपण कुठलंही बिल जबरदस्तीने वसूल करत नाही आहे. जे काही नागरिकांना ज्यांना भरायचे तर ते भरतात ते अध्यक्ष महोदय. आणि ही वस्तुस्थिती आहे की ज्या पद्धतीने टॅक्स लागला गेला त्यामुळे बऱ्याच जणांना खूप अशी मोठ्या प्रमाणामध्ये बिलं आलेली आहेत, ही वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय. त्यामुळे आपण आता परत निर्देश दिलेले आहेत की ह्या मिळकत करासंबंधीचा नवीन काही चार्ट त्यांनी तयार करावा आणि महानगरपालिका ते करते अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांचा जो प्रश्न होता, कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये शासनाकडे ज्यावेळेस प्रस्ताव आला त्याच्या संबंधी एक मीटिंग ऑलरेडी घेतलेली आहे अध्यक्ष महोदय. आणि आता आपण महानगरपालिकेस त्यांनी त्यांच्यासंबंधी आपल्या काही ज्या हे होत्या, आपण त्यांच्याकडनं काही अभिप्राय त्याच्या संबंधीचे मागवलेले आहेत आणि महानगरपालिकेकडनं अभिप्राय आल्यावर आपण त्याच्यावर कारवाई करू.
चला बोला थोडक्यात.
मंत्री महोदय या ठिकाणी समाधानकारक उत्तर देत आहे. माझा दुसरा प्रश्न असा आहे की अतिवृष्टीमुळे माझ्या मतदारसंघातील ज्या भिंती पडलेल्या आहेत मोठ्या प्रमाणात, त्यासाठी आपण या ठिकाणी मी 75 कोटीची मागणी केली होती, आपण या ठिकाणी 49 कोटीची मागणी, त्याच्यामध्ये आपण वाढ करणार आहात का आणि त्याला तत्काळ आपण मंजुरी देणार आहात का, हा माझा एक प्रश्न राहिला. दुसरा प्रश्न असा आहे की 2021 मध्ये 11 गावांसाठी पाणी पुरवठ्याची जी योजना आहे त्याला 606 कोटी रुपये आपण शासनाकडे पुणे महानगरपालिकेने मागणी केलेली आहे, तसा प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याला आपण धोरणात्मक म्हणून त्याला त्या ठिकाणी मान्यता देणार आहात का? कारण काय तर एकीकडे आपण ती गावं पुणे महानगरपालिकेत घेतलेली आहे, परंतु त्या गावचा विकास होत नाही. आपल्याला पुणे महानगरपालिकेने कळवलेलं आहे की या पाणी योजनेसाठी 606 कोटी रुपयाची या ठिकाणी आपल्याला मागणी केली आहे, त्याच्या संदर्भात. आणि तिसरा प्रश्न असा आहे की डीपीच्या रस्त्याच्या संदर्भामध्ये संबंधी स्वतंत्र कायदा प्रलंबित आहेत, कारण UDCPR 11.3 नुसार क्रेडिट बॉन्ड पॉलिसी महत्त्वाचे रस्ते ताब्यात घेण्यासाठी असते. आपण या ठिकाणी दिलेलं आहे की आयुक्त याचा निर्णय त्वरित घेत असतात, परंतु माझ्या मतदारसंघामधील असे काही रस्ते आहेत की ते या ठिकाणी ह्या क्रेडिट बॉन्ड पॉलिसीने जर ताब्यात घेतले तर त्या ठिकाणचा वाहतुकीचा मोठा प्रश्न सुटू शकतो. वारजे परिसरातील सर्व बाजूला असणाऱ्या नॅशनल हायवेच्या बाजूला असणारा सर्व्हिस रोड असेल, इतर अंतर्गत रस्ते असेल, या संदर्भामध्ये UD credit bond policy ही त्या ठिकाणी आपण लागू करण्यासाठी आदेश देणार का? दुसरा प्रश्न असा आहे, परत तिसरा प्रश्न असा आहे की अम्युनिटी स्पेसवर जे भाडेतत्वावर या ठिकाणी पुणे महानगरपालिका जागा देत असते, त्या भाडेतत्वावर किती जागा आजपर्यंत आपण माझ्या मतदारसंघामध्ये दिलेल्या आहेत, त्या त्या सर्व जागेच्या संदर्भामध्ये आपण ते ज्यांना दिले असेल ती यादी या ठिकाणी मला पटलावर ठेवणार का?
चला मंत्री महोदय
आणि शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय, शेवटचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की या ठिकाणी खरं तर जकात नाका, वारजे जकात नाका ते गणपती माता हा 30 मीटरचा डीपीचा रस्ता आहे. या रस्त्यावर रोजही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी होत असते. या संदर्भामध्ये ग्रामपंचायतीने ज्यावेळेस ही महानगरपालिकेत आली तेव्हापासून या रस्त्याचा प्रश्न आहे, कारण हा 30 मीटरचा रस्ता आहे. याचं भूसंपादन होण्यासाठी खरं तर या ठिकाणी आपल्याकडे मागणी करण्यात आलेली आहे.
थोडक्यात घ्या हो भीमरावजी, नाही तर पुढे जावं लागेल.
तर नाही ना अध्यक्ष महोदय, शेवटचाच प्रश्न आहे.
नाही नाही, असं नाही ना, असं नाही होत ना, बघा ना, घ्या.
भूसंपादन करण्यासाठी जी अध्यक्ष महोदय रस्त्याचा प्रश्न आहे वाहतुकीचा, तर भूसंपादन करण्यासाठी या ठिकाणी 56 कोटी रुपयाची मागणी या ठिकाणी केली.
तर तो रस्ता आपण त्वरित करणार आहात का? आणि या संपूर्ण जे 32 गावं आलेली आहेत यासाठी पाण्याचं नियोजन करण्यासाठी काय आपण काय करणार आहात का?
चला मंत्री महोदय थोडक्यात उत्तर द्या.
कारण आपण गावं घेण्यासाठी फार उत्सुकतेने गावं घेतली, गावांनी कुठला असा प्रस्ताव दिला नव्हता की आम्हाला पुणे महापालिकेत घ्यावं म्हणून.
चला मंत्री महोदय उत्तर द्या. चला
अध्यक्ष महोदय, सदस्यांचा जो सीमाभिंतीचा प्रश्न होता अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये ह्याचं 200 कोटीचं टेंडर अध्यक्ष महोदय लागलं होतं आणि ते निधी आला नाही त्या काळात, इलेक्शनच्या काळामध्ये, म्हणून ते रद्द केले अध्यक्ष महोदय. ते टेंडर आता फेरनिविदा काढण्यासाठी अध्यक्ष महोदय आपण निर्देश दिलेत, कारण कलेक्टरकडे आता 30 कोटी रुपये जमा झालेले आहेत, तर त्यामुळे त्याची फेरनिविदा काढून आपण सीमाभिंतीला त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या मतदारसंघातले ते 75 कोटीचं काम आहे ते त्यांना मिळेल अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे त्यांचा जो पाणी पुरवठ्याच्या संदर्भ जलशुद्धीकरण प्रकल्प आणि पाण्याच्या लाईन्स वगैरे टाकण्यासाठी आपण 32 गावासाठी नगरोत्थानमध्ये आपण मागणी द्यावी असं निर्देश ऑलरेडी अध्यक्ष महोदय दिलेले आहे, कारण बैठक आपण घेतली होती या संदर्भातली. त्याचप्रमाणे जे रस्ते, त्याचा रस्ते ॲक्विजिशनसाठी आपण TDR देतो आणि बरेच जण कॅश कंपोनंट मागतात, तर यासंबंधी काय पॉलिसी करायची ह्याच्यासाठी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आत्ता एक कमिटी नेमलेली आहे. त्यांनी त्या पद्धतीने ते जशी पॉलिसी ठरवतील त्याप्रमाणे हे आपण सगळ्या रस्त्याचं ॲक्विजिशन करू अध्यक्ष महोदय.
चला लक्षवेधी क्रमांक 8. लक्षवेधी क्रमांक 8.
लक्षवेधी क्रमांक 8.
नाही नाही,
लक्षवेधी क्रमांक 8.
महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ही जी लक्षवेधी आहे ना, या लक्षवेधीमध्ये, ही लक्षवेधीमध्ये दीपक भगत नावाच्या एका व्यक्तीच्या डॉक्युमेंट्सवर एक
आता नाही, तुम्ही बोलून घ्या मंत्री. बघा बघा 10:31 झालेले आहेत. आपल्याला सर्व लक्षवेधीला न्याय पण द्यायचा आहे, त्यामुळे त्याचा लक्षवेधीला कंटिन्यू आला पाहिजे.
नाही ते सांग हो
आपण मांडा.
नाही हो. अध्यक्ष महोदय, या दीपक भगत नावाच्या व्यक्ती जो आहे त्याच्या खोट्या डॉक्युमेंट्सवर या दोघांनी, मोहम्मद कैश रहमानी आणि मोहम्मद अहमद उर्फ आदिल रहमानी या दोघांनी फसवणूक करून एक खोटी कंपनी काढली.
तर आता आपण पुढे गेलो आहे, आता नाही पुढे गेलो आपण.
8 नंबर याच्यावर खोटी कंपनी काढली आणि त्या माणसाची फसवणूक केली. अशा अनेक लोकांची फसवणूक या लोकांनी केलेली आहे. आणि जो परिसर आहे कुदळवाडी, जाधववाडी, चिखली या परिसरामध्ये अशी एक टीम आहे, अशी चुकीचं काम आहे. याच्या त्याचबरोबर अशा लोकांची फसवणूक खोट्या डॉक्युमेंट्स करून, खोटी कंपनी काढून, खोटी बिलं देऊन त्यांनी GST सुद्धा नाही भरलेला. अशा अनेक कंपन्या आहेत. अध्यक्ष महोदय, याच्या माध्यमातून माझे काही प्रश्न आहेत. यांना अटक झाली, यांना सुटले, हे सगळं काही झालं, पण अध्यक्ष महोदय याला बंधन येणार का नाही कधी?
अध्यक्ष महोदय, या अशा फसवणुकीच्या म्हणजे बळी जाणारे अनेक लोक आहेत या राज्यामधले, माझ्या शहरातले आहेत. खोटे डॉक्युमेंट्सवर कामाला लावतो म्हणून डॉक्युमेंट्स घेणं, तुम्हाला लोन देतो म्हणून डॉक्युमेंट्स घेणं, असे वेगवेगळ्या डॉक्युमेंट्स घेऊन त्यांनी वेगवेगळे अकाउंट तयार केले, वेगवेगळ्या अकाउंटवर वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे बिल्ले चालू केले आणि सरकारची फसवणूक केलेली आहे. सरकारची फसवणूक करत असताना त्या ज्या गोरगरिबांनी यांच्यावर विश्वास ठेवला, ज्या गोरगरीब लोकांनी यांना नोकरीसाठी, लोनसाठी जे डॉक्युमेंट दिले त्यांचा विश्वासघात केला. अध्यक्ष महोदय, अक्षरशः हे परिवार म्हणजे या परिवारांची परिस्थिती अशी आहे की म्हणजे विनाकारण एखाद्या न केलेल्या गुन्ह्यामध्ये त्यांना सामोरं जावं लागतं. अध्यक्ष महोदय, हे जे परिवार आहेत या परिवारांची परिस्थिती अशी आहे की यांना माहितीच नाही आपल्या डॉक्युमेंटचा उपयोग गैर उपयोग कसा झालेला आहे हे यांना माहीतच नाही. आणि अध्यक्ष महोदय, ही जी टीम आहे ही टीम आमच्या परिसरामध्ये फार जोरात कार्यरत आहे. अध्यक्ष महोदय, सरकारची फार मोठी फसवणूक आणि मी याच्यामध्ये काही म्हणजे देशविरोधी कारवाई करणारी सुद्धा लोक याच्यामध्ये आहेत जर आपण याच्या खोलामध्ये गेला तर. तर अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे या निमित्तानं मंत्री महोदयांकडे हा प्रश्न विचारतो.
प्रश्न घ्या.
आता काय आपल्याकडे वेळ पण कमी आहे तर मी प्रश्न विचारतो, अशा बनावट कंपन्या स्थापन करून जे ज्यांनी GST बुडवलाय असे रॅकेट चालवणारा हा मोहम्मद रेहमानी आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध आपण कडक कारवाई करणार का? आता त्याच्यावर पहिली कारवाई झाली, त्याच्यावर त्या कारवाईनंतर त्याला जामीन मिळाला, पण आता हे याच्या खोलवरपर्यंत जाऊन आपल्याला त्याच्यावर चौकशी करावं लागेल आणि त्याच्यावर कडक कारवाई करण्यासंदर्भात आपण करणार का, या एक माझा प्रश्न आहे. दुसरं, सदर प्रकरणात मूळ फिर्यादी याला प्रलोभन किंवा दबाव दाखवून त्याच्याकडनं प्रतिज्ञापत्र दाखल केलं आणि ते कोर्टात दाखल केलं, त्या आधारावर त्यांना जामीन मिळाला, तर त्याची सुद्धा आपण सखोल चौकशी मंत्री महोदय या निमित्तानं करणार का, हा माझा एक प्रश्न राहील. सदर आरोपी हे फार म्हणजे म्हणजे एकदम त्यांच्याबद्दल तिथं एकदम भीतीचं वातावरण, म्हणजे ते एकदम सराईत आहेत. तर माझी आपल्याला या माध्यमातून विनंती राहील, त्यांचे हे आरोप पाहता, त्यांचे जे गंभीर गुन्हे पाहता त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करणार का? सदर प्रकरणामध्ये मनी लॉन्ड्रिंग झालेली आहे, PMLA या कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करणार का, हा माझा एक प्रश्न आहे. त्यानंतर अशा खोट्या कंपन्या जिथं जिथं स्थापन झाल्यात आमच्या त्या परिसरामध्ये जिथं जिथं स्थापन झाल्यात किंवा या कंपनीच्या माध्यमातून GST बुडवणाऱ्या विरुद्ध सखोल तपास करण्यासाठी SIT स्थापन करून त्याची चौकशी करणार का?
चला मंत्री महोदय उत्तर द्या.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, ही जी लक्षवेधीतला जो मजकूर आहे तो अतिशय गंभीर आहे. या प्रकरणामध्ये सन्मान्य सदस्य महेश लांडगे साहेब यांनी उपस्थित केलेल्या विषयाचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की पिंपरी चिंचवडमध्ये आसिया स्टील ट्रेडर्स ही एक कंपनी, दुसरं यांनी या संदर्भामध्ये ज्यांच्यावर 21 कोटी रुपयाचा दंड पकडून करण्यात आला, दुसरं Kashyap trading company proprietor Mohammed Ahmad उर्फ उदिल रहमानी आणि तिसरी कंपनी आसिया स्टील ट्रेडर्स त्याचं प्रोपायटर मोहम्मद केश रहमानी. हे जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये दीपक भगत नावाचा एक माणूस नोकरीसाठी त्यांच्याकडे गेला, त्याचं आधार कार्ड आणि त्यांचे सर्व कागदपत्र घेऊन बोगस कंपनी बनवली आणि करोडो रुपयाची GSTची चोरी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. साधारणतः या केसचा जर अभ्यास केला ब्रीफिंगच्या दरम्यान तेव्हा असं लक्षात आलं की अशा पद्धतीचे असंख्य प्रकरणं त्या ठिकाणी सुरू आहे. जरी ही कारवाई केंद्रीय GST विभागाने केली आहे, परंतु आणि आपल्या वस्तू व सेवा कर कायदा 2017 मधील कलम 6(2) मध्ये अशी तरतूद आहे की केंद्रीय वस्तू सेवा कर अधिनियम एखाद्या समुचित अधिकाऱ्याने एखाद्या विषय वस्तूवर कुठली कारवाई सुरू केली त्याबाबत विषय वस्तूवर या नियमाने कोणतीही समुचित शासनाकडून केली जाणार नाही.
थोडक्यात
ही तरतूद जरी असली परंतु या प्रकरणाशी एकट्याशी तो संबंधित नाही आहे. अशा पद्धतीचे अनेक प्रकरण त्या भागामध्ये असल्याची तक्रार सन्माननीय सदस्यांकडून या ठिकाणी प्राप्त झाली. कदाचित ही देखील शक्यता आहे की त्या व्यक्तीने तक्रार केली आणि त्याची तक्रारीची इन्क्वायरी झाली म्हणून ही बाब उघडकीस आली. असे अनेक प्रकरणं असतील की ज्या निरपराध गोरगरीब माणसाची फसवणूक या ठिकाणी झालेली असेल, किती शेल कंपनी बनवण्यात आली असेल, किती पद्धतीचा GST चोरी गेलेला असेल, याची देखील एक सखोल चौकशी करणं खूप गरजेचं आहे.
थोडक्यात घ्या उत्तर.
आणि त्यामुळे आणि हे फक्त GST विभागाशी संबंधित नाही, या प्रश्नावर गृह विभागाने देखील लक्ष देणं आवश्यक आहे. त्यामुळे सदर प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता आपला स्टेट GST विभाग आणि गृह विभाग यांच्यामार्फत संयुक्त कारवाई होण्याची धडक मोहीम करण्याची खूप गरज आहे. आणि त्यामुळे आपल्या तक्रारीची दखल घेत या प्रकरणी माननीय मुख्यमंत्री महोदयाची वेळ घेण्यात येईल, त्यांना या संदर्भामध्ये सर्व ब्रीफिंग देण्यात येईल आणि GST विभाग आणि गृह विभाग या दोघांची संयुक्त टीम करून पूर्णपणे अशा पद्धतीचे जे प्रकरण पिंपरी चिंचवडमध्ये सुरू आहे ते पूर्ण प्रकरण अशा पद्धतीचे अवैध कृती आणि कर चुकवणे हे थांबवण्यासाठी धडक मोहीम राबवण्यात येईल आणि मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून या प्रकरणी योग्य ती कठोर कारवाई करण्यात येईल.
चला पुढे जाऊया. झालं ना, त्यांनी सखोल सखोल उत्तर दिलं ना लांडगेजी.
माझं म्हणणं असं आहे, याच्यामध्ये उत्तरामध्ये स्पष्ट दिलंय, दीपक भगत नावाचे त्यांनी फसवणूक केली, GST चुकवलेला आहे, आपल्या सरकारचे टॅक्स चुकवलेले आहेत. त्याचबरोबर तिसरं महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जी खोटी बिलं ज्या व्यक्तीची दिलेली आहेत, ज्या व्यक्तीची खोटी बिलं दिलेली आहेत त्याचा पण उल्लेख याच्यामध्ये आहे. मग त्याच्यावर आपण अचानक म्हणजे मी तर त्याच्यामध्ये मोक्याची कारवाई करा अशी मागणी केलेली आहे.
चला
बरं, त्याच्यामध्ये माझी अशी अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी म्हणजे मंत्री महोदय हा प्रश्न आहे ना, आपण जर त्याची व्यापकता व्याप्ती पाहिली तर अध्यक्ष महोदय अनेक गरीब लोक याच्यात भरडली गेलेली आहेत, त्यांचा काही संबंध नसताना भरडली गेलेली आहेत.
चला
तर माझ्या अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना विनंती आहे, याच्या संदर्भामध्ये लगेच आपण SIT स्थापन करून त्याच्यात
चला मंत्री महोदय.
माननीय अध्यक्ष महोदय, गृहमंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयाशी या प्रकरणी चर्चा केल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी या संदर्भामध्ये चर्चा करण्याची विनंती त्यांना करणार आहे आणि जेही कायद्याच्या कठोरपैकी कठोर कारवाई जे काही आपल्याला करता येईल, कारण की एक नवीन गंभीर विषय या ठिकाणी समोर आलेला आहे आणि याला वेगळा अँगल देखील असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा केल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय याचा निर्णय करतील आणि जे काही मोका असो की MPD असो की जे कठोरपैकी कठोर कारवाई या संदर्भामध्ये करण्याच्या कायदेशीर जे जे तरतुदी अप्लिकेबल आहे त्या सर्व तरतुदीनुसार कारवाई करण्याची विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांना करण्यात येईल.
चला लक्षवेधी क्रमांक 9 डॉक्टर राहुल अहेर.
लक्षवेधी क्रमांक 9. हो मंत्री महोदय.